Nashik road गस्तीवर संशयित वाहन चालकांवर कारवाई करत असताना पळण्याच्या तयारीत असलेल्या युवकाकडून उपनगर पोलिसांच्या गुन्हा शोध पथकानं साडे दहा लाख रुपये किमतीच्या दहा दुचाकी आणि चार मोबाईल हस्तगत केल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. Nashik रोड उपनगर आणि परिसरात चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी गुन्हा शोध पथकांनी चोरी केलेल्या दुचाकी शोधण्याबाबत आदेशित केलं. या अनुषंगाने शिवाजीनगर या ठिकाणी वाहन तपासणी असलेल्या पोलीस हवालदार विनोद लखन यांनी एक नंबर नसलेली दुचाकी घेऊन जाणाऱ्या संशयित युवकाला हटकलं. मात्र तो पळून जाण्याच्या तयारीत होता. त्याला शिताफीनं ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून दहा लाख रुपये सत्तर हजार किमतीच्या दहा दुचाकी, चार मोबाईल हस्तगत करण्यात आले. अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल, वय वर्ष वीस, हा गंगापूर या ठिकाणी गोवर्धन राजनगर या ठिकाणी राहणारा असून दुचाकी चोर आहे. त्याने चोरलेल्या मोटरसायकल दुगाव आणि गंगापूर डॅम परिसरात लपवून ठेवल्या होत्या. या कारवाईसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, संदीप हिवाळे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रंगतवान, जयंत शिंदे, सौरभ गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, उदय शिरसाट आणि होमगार्ड कर्मचारी सहभागी झाले होते.
व गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो Nashik गंगापूर पोलीस स्टेशन येथे एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अटकेदरम्यान त्याला अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी Nashik शहरमधील विविध पोलीस स्टेशन येथून चोरी केलेल्या वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण दहा गाड्या मिळून आल्या आहेत. तर त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून तसेच त्याच्या अंगझडतीमध्ये चार मोबाईलसुद्धा मिळून आलेले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरी केले असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी सर, पोलीस पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पथक करत आहेत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.